नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय tenth mathematics part one मधले इम्पॉर्टंट HOTS Question. मित्रांनो, HOTS प्रश्नांची ही सिरीज आहे. बोर्ड एक्झामला फोर्थ नंबरचा जो क्वेश्चन असतो, चौथा जो क्वेश्चन असतो, त्याच्यामध्ये जे चार मार्काचे क्वेश्चन्स विचारले जातात त्यावरती आज आपण चर्चा करणार आहोत. तुम्ही सेमी इंग्लिशला असाल किंवा इंग्लिश मिडियमला असाल तर ही व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. या सिरीजमध्ये आपण काय करतोय, आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला ज्या ज्या काही प्रश्नपत्रिका होत्या त्या प्रत्येक प्रश्नपत्रिकेमधल्या HOTS प्रश्न आपण बघतोय प्रत्येक व्हिडिओमध्ये. तर आज आपण निवडलेली आहे मार्च दोन हजार तेवीस, मार्च टू थाउजंड ट्वेंटी थ्रीची क्वेश्चन पेपर आणि त्या क्वेश्चन पेपरमधले तीन इम्पॉर्टंट प्रश्न जे चार मार्काला आले होते ते आज आपण बघणार आहोत. तर जाऊयात पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे. आणि आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचा ग्रुप जर तुम्ही जॉईन नसेल केला तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देतो, त्या लिंकवर क्लिक करून व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. इम्पॉर्टंट अपडेट मी व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती तुमच्यासोबत शेअर करत असतो. तर जाऊयात पुढे. बघा मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. If first term of an A P is P, म्हणजे त्याची फर्स्ट टर्म ही पी आहे. बघा पुस्तकामध्ये जर तुम्ही बघितलं अरिथमॅटिक प्रोग्रेशन या चॅप्टर मधला हा क्वेश्चन आहे आणि हा जो क्वेश्चन आहे मित्रांनो तुम्ही जर बघितलं तर तुमचा जो प्रॉब्लेम सेट आहे त्या प्रॉब्लेम सेट मधला हा प्रश्न आहे. आणि प्रॉब्लेम सेटमध्ये काय झालेलं आहे की प्रॉब्लेम सेटमध्ये जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये इथं पी क्यू आरच्या ऐवजी ए बी सी अशी नावं आहेत, पण प्रश्नामध्ये बोर्डाला विचारताना फक्त आकडा बदलून या बदलून या ठिकाणी अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेलेला आहे. बघा, the first term of an A P is P. First term म्हणजे काय बोलतो आपण, ए म्हणतो किंवा T one. A is equal to बाबा तुमच्याकडे काय दिलेलं आहे, पी दिलंय. त्याच्यानंतर दुसरं आहे सेकंड टर्म is Q. समजा इथं आपण म्हणू T one is equal to A is equal to P. First term म्हणजे टी वन म्हणजेच ए बरोबर पी. सेकंड टर्म म्हणजे टी टू, टी टू आपल्याला काय दिलंय बाबा, क्यू आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं काय दिलंय बाबा, अँड लास्ट टर्म, लास्ट म्हणजे लास्टची, आता लास्ट म्हणजे किती टर्म आहे टोटल माहिती नाही ना, T one T two T three T four T five T six. तर लास्ट टर्म जी आहे तिला आपण म्हणू टी एन. तर ही जी लास्ट टर्म आहे T N is equal to R आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. तर यावरून आपल्याला काय करायचं, then show that the sum of all terms, sum of all terms म्हणजे S N is equal to काय बाबा, इज हे सगळे येणार आहे, S S S S N is equal to काय बाबा, Q plus R minus two P आणि बाबा पलीकडे काय ब्रॅकेटमध्ये पी प्लस आर आणि divided by two Q minus P अशा प्रकारे पाहिजे. एस एनचं उत्तर हे पाहिजे, म्हणजे एस एनचा फॉर्म्युला वापरायचा, त्याच्यामध्ये ए आणि डी आणि एनच्या व्हॅल्यू टाकले की हे उत्तर तुम्हाला येईल. आता जर मला एस एनचा फॉर्म्युला जर मला वापरायचा आहे अशा प्रकारे तर मला ए डी वगैरे यांच्या व्हॅल्यू माहिती असणं गरजेचं आहे, बरोबर. तर मग आता या ठिकाणी मी काय करणार बाबा, पहिली गोष्ट मला टी वन आहे, टी टू आहे, एन ची व्हॅल्यू काढणं गरजेचं आहे मला, एन.
मग एनची व्हॅल्यू काढण्यासाठी बघा पहिली गोष्ट टी वन आणि डी ची व्हॅल्यू मला माहिती पाहिजे. आता इथं डी ची व्हॅल्यू काय असू शकते बाबा, डी is equal to आपल्याकडे काय फॉर्म्युला असतो, T two minus T one. Therefore D is equal to T two किती आहे बाबा, क्यू आहे, आणि मायनस टी वन किती बाबा, पी आहे. क्यू मायनस पी ही तुमची झाली डी ची व्हॅल्यू. आता ए ची व्हॅल्यू काय बाबा, पी आहे, आणि डी ची व्हॅल्यू काय बाबा, क्यू मायनस पी आहे. तर आता यावरून मला एन ची व्हॅल्यू काढायची आहे. मग एन ची व्हॅल्यू काढण्यासाठी मी टी एन चा फॉर्म्युला वापरेल, कारण मला इथं T N is equal to R दिलाय. मग टन टना टन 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 टारा टी एन चा फॉर्म्युला वापरा मस्तपैकी. हा टी एन चा फॉर्म्युला आपण या ठिकाणी वापरूयात. फॉर्म्युलाला, सूत्राला आणि उत्तराला एक कधी सुद्धा बॉक्स करा. आता इथं एन ची व्हॅल्यू काढा. तर टी एन चा फॉर्म्युला वापरण्यासाठी टी एन ची व्हॅल्यू दिली आर, मग या ठिकाणी लिहू R is equal to A ची व्हॅल्यू काय बाबा, पी आहे, फर्स्ट टर्म काय बाबा पी आहे, plus N minus one, N ची व्हॅल्यू माहिती आहे का नाही माहिती, मग एन मायनस वनला इथंच लिहा, इंटू डी, डी ची व्हॅल्यू कुठे गेली बाबा, डी कुठे गेला, डी ची व्हॅल्यू माहिती आहे का, yes, P Q minus P, इथं या ठिकाणी क्यू मायनस पी आहे. ठीक आहे, आता एक काम करू, हा पी प्लस ए पलीकडाला minus, R minus P is equal to N minus one आणि ब्रॅकेटमध्ये क्यू मायनस पी झालं. आता आपल्याला एन ची व्हॅल्यू काढायची, मग एन मायनस वनला म्हणायचं भावा तू इथंच थांब, कुठं जाऊ नको. मग क्यू मायनस पीला इकडे घेऊ, आर मायनस पी आपल्या जाग्यावर, Q minus P multiply Q minus P आला इथं divided by is equal to N minus one. आता आपल्याला फायनली एन ची व्हॅल्यू काढायची, मग एनला म्हणायचं बाबा इथंच थांब, मायनस वनला पलीकडे नेऊ तो प्लस वन जाईल, R minus P divided by Q minus P is equal to हा मायनस वन इकडं आला plus one is equal to N. तर आता एन ची व्हॅल्यू नेमकी काय येईल बघा, एन ची व्हॅल्यू काढताना इथं क्रॉस मल्टिप्लिकेशन, वनच्या खाली काय नाही म्हणजे वन असतो, जिसका कोई नाही होता उसका एक, वनच्या खाली काय नाही म्हणजे वन. आता एक काम या ठिकाणी आपण करूयात, बघा काय करायचं, multiply one into R minus P, R minus P आणि त्याच्यानंतर plus one into Q minus P, इथं आलं क्यू मायनस पी आलं, divided by one into Q minus P, Q minus P आलं. So therefore N is equal to, आता आपल्याकडे काय असणार आहे बाबा या ठिकाणी जर आपण बघितलं तर बघा क्यूला लिहा पहिला, त्याच्यानंतर आर लिहा प्लस आर, आणि हा minus P minus P minus minus plus P plus P two P two P minus two P आणि divided by Q minus P. ही कोणाची व्हॅल्यू झाली, एन ची व्हॅल्यू. तर अशा प्रकारे आपण एन ची व्हॅल्यू इथं काढलेली आहे, एन आला. आता एस एनचा फॉर्म्युला लिहा. आता बघा मित्रांनो, एन ची व्हॅल्यू पण माहिती आहे आपल्याला, टी एन पण माहिती आहे आणि ए पण माहिती आहे. मग जर मला एस एन जर काढायचा असेल, आता ही आपली आहे एन ची व्हॅल्यू, मग एस एनचा एक फॉर्म्युला आहे तो समजून घ्या, दोन फॉर्म्युला आहे, त्याच्यातला मी एक फॉर्म्युला लिहितो, S N is equal to N upon two in bracket T one plus T N हा एक फॉर्म्युला आहे. या फॉर्म्युल्याने उत्तर पटकन निघाल, बरोबर. तुम्ही दुसरा फॉर्म्युला जर वापरला तो तर त्याने खूप वेळ लागेल, तर या फॉर्म्युल्याने आपण एकदम फास्टमध्ये उत्तर काढू शकतो बरं का. बघा आता एन ची व्हॅल्यू काय बाबा, बापरे, एन ची व्हॅल्यू बघा Q plus R minus two P divided by, बघा याचा अर्थ एन अपॉन टू चा अर्थ आपण असा लिहू N into one upon two, म्हणजे जरा व्यवस्थित लिहू म्हणजे टेन्शन नको, ठीक आहे, असं करून लिहू. एन अपॉन टू चा अर्थ N into one plus sorry N into one upon two. तुम्हाला सोपं जावं समजावं म्हणून मी आता सोप्या ट्रिकने जातो. टी वन ची व्हॅल्यू किती, टी वन म्हणजे पी आहे, प्लस टी एन ची व्हॅल्यू किती, आर आहे, मग या ठिकाणी लिहिलं आर, ठीक आहे. आता एन ची व्हॅल्यू काय बाबा, Q plus R, Q plus R minus two P divided by Q minus P, Q minus P into one upon two आणि into P plus R, okay, P plus R, P plus R, okay झालं. आता एक काम करू बघा, आता याच्याप्रमाणे आपण मांडणी करू. पहिला काय, Q plus R minus two P पाहिजे. बघा हा Q plus R, Q plus R minus two P वरच आहे. आणि इथे एक काम करा, हा जो पी प्लस बघा इंटू वन केला तर त्याचा काय अर्थ उरत नाही, या वनला नाही लिहिलं तरी चालेल. इंटू पी प्लस आर हा वरती आला, पी प्लस आर आला वर, आणि खाली काय बाबा two into Q minus P आलं. मग पहिला टू लिहा आणि क्यू मायनस पी लिहा, म्हणजे तुम्हाला जे एस एन जे पाहिजे होतं ते या ठिकाणी मिळाले. म्हणजे तुमचं उत्तर कसं एकदम काहीच स्टेपमध्ये आलं, पटकन उत्तर आलं. तर हा प्रश्न जो आहे तो खूप सोपा होता आणि जो चार मार्काला आपल्याला विचारला होता. म्हणजे आपल्याला या ठिकाणी तुमच्या एस एनची व्हॅल्यू आली Q plus R minus two P into P plus R upon two in bracket Q minus P. तर अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत जाता येईल, ठीक आहे. तर हा प्रश्न पहिला झालेला आहे. आता दुसरा प्रश्न आपण बघूयात. तत्पूर्वी याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता, ठीक आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, ही व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्रांना मैत्रिणींना शेअर करा, म्हणजे सर्वांना याचा थोडासा फायदा होऊ शकतो, ठीक आहे. पुढे बघा, पुढचा प्रश्न थोडासा वेगळा आहे. इथं काय दिलंय की show the following data by frequency polygon. मित्रांनो, फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन या कन्सेप्टवर आधारित खूप जास्त वेळा प्रश्न आलेला आहे. या सिरीजमध्ये ज्यावेळेस आपण पुढे जाऊ त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की खूप जास्त वेळा यावर प्रश्न आलेला आहे, त्याच्यामुळे खूप इम्पॉर्टंट आहे. बघा, तर आता आपण इथं काय करू, इथं काय विचारलंय फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन. तर फ्रिक्वेन्सी पॉलिगॉनसाठी आपल्याला काय करावं लागतं, पहिली गोष्ट इथं दिला इलेक्ट्रिसिटी बिल आणि फॅमिलीज. आता इथं तुम्हाला बघा हे फॅमिलीज जे दिलेलं असतं ना ती वायची व्हॅल्यू असते. आता एक्सची पण व्हॅल्यू माहिती पाहिजे. आता यांचा जो क्लास मार्क असतो ती एक्सची व्हॅल्यू. बघा नेमकं कसं करायचं, आपण प्रत्यक्षात जाऊयात बघूयात. बघा या ठिकाणी समजा ही सगळी मांडणी अशा प्रकारे असेल. पहिली गोष्ट काय करायचं, इथं क्लास मार्क काढायचा. क्लास मार्क म्हणजे काय, या दोघांच्या मध्ये येणारा नंबर. टू हंड्रेड आणि फोर हंड्रेडच्या मध्ये कोण येणार बाबा, थ्री हंड्रेड. जर डायरेक्ट जर काढता येत नसेल तर बघा काय करायचं, two hundred plus four hundred करायचं, दोघांचे addition divided by two, two plus four six hundred divided by two केलं की किती येतं बाबा, थ्री हंड्रेड. तर अशा प्रकारे आपण या प्रश्नाकडे जाऊ शकतो.
फोर हंड्रेड आणि सिक्स हंड्रेडच्या मध्ये कोण येतं फाईव्ह हंड्रेड, त्याच्यानंतर सिक्स आणि एटच्या मध्ये येतं सेवन हंड्रेड, त्याच्यानंतर एट आणि वन थाउजंडच्या मध्ये येतो नाईन हंड्रेड आणि इथं वन वन झिरो झिरो. तर अशा प्रकारे येतं. आता एक आणखी गोष्ट आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवावं लागणार आहे, फक्त इथं एक एक्स्ट्रा घेऊन ठेवायचा आपण क्लास मार्क या ठिकाणी. बघा इथं एक एक्स्ट्रा क्लास मार्क घेऊन ठेवू वन थ्री झिरो झिरो आणि इथं वर पण एक एक्स्ट्रा घ्यायचा आहे. ॲक्च्युली याच्या खाली आला पाहिजे पत्ता, पण ठीक आहे, थ्री हंड्रेडच्या अगोदर येणार वन झिरो. ओके, अशा प्रकारे या ठिकाणी येईल. म्हणजे टू हंड्रेड टू हंड्रेडच्या ऐवजी झिरो टू टू हंड्रेड आणि इथं काय बाबा twelve thousand one two zero zero to one four zero zero असं येईल आणि इथं काय येणार नाही आहे. असं एक एक्स्ट्रा आपण या ठिकाणी वाढवून घेऊयात. ठीक आहे, आता ते सगळं झाल्यावर या ठिकाणी इथे बघा, इथं ही इन्फॉर्मेशन आपण भरूयात. हा आपला झिरो असतो, झिरो आपला हिरो, हा तुमचा एक्स ॲक्सिस असतो आणि हा आपला असतो वाय ॲक्सिस. ठीक आहे, आता याच्यावर सगळ्या गोष्टी घेऊयात. पहिली गोष्ट जे क्लास मार्क जे दिसतात ती म्हणजे तुमची एक्सची व्हॅल्यू आणि या फॅमिलीज दिलेल्या असतात ती म्हणजे वायची व्हॅल्यू, फ्रिक्वेन्सी म्हणजे वायची व्हॅल्यू, एक्सची व्हॅल्यू इथं लिहायची. सगळे क्लास मार्क येतात. आता बघा क्लास मार्क जे hundred, three hundred, five hundred असं आहे ना, मग आपण हंड्रेडपासून सुरुवात करूयात. बघा hundred, one hundred, two hundred, three hundred, four hundred, five hundred, six hundred, seven hundred, eight hundred, nine hundred. इथं अशा प्रकारे आपण पुढे आपली गाडी नेऊ. टू नंतर three hundred, four hundred, five hundred, six hundred, seven hundred, eight hundred, nine hundred, one thousand, बरोबर वन थाउजंड, त्याच्या वन वन झिरो झिरो आणि त्याच्यानंतर मग पुढे काय येईल आपल्याकडं वन वन झिरो झिरो नंतर one two zero zero, one three zero zero आणि इथं एक्स ॲक्सिस आपण लिहा. ठीक आहे, झालं. आता हे सगळे काय आहेत बाबा, हे सगळे तुमचे इलेक्ट्रिसिटी बिल आहे. इथं वाटलंच तर तुम्ही लिहा इलेक्ट्रिसिटी बिल, इलेक्ट्रिसिटी बिल आणि हे कशामध्ये बाबा तुमचं रुपीजमध्ये, इलेक्ट्रिसिटी बिल जे आहे ते रुपीजमध्ये असं आपण लिहू शकतो. आता ह्या फॅमिलीज ज्या आहेत त्या कशा आहेत, two forty, three hundred, four fifty वगैरे असं असं दिसतात. आपण यांना सुद्धा काय करू, इथं टेनच्या ह्याच्यातच घेऊ, ten sorry one one hundred, two hundred, three hundred, four hundred, five hundred, six hundred, बरं ठीक आहे. One hundred, two hundred, three hundred, four hundred, five hundred, five हंड्रेडपर्यंत लिहिलं तरी चालेल, काय हरकत नाही, सिक्स हंड्रेड. ठीक आहे, आता हे सगळे काय बाबा तुमच्या फॅमिलीज आहेत. मग या ठिकाणी इथं आपण करू फॅमिलीज लिहूयात, फॅमिलीज फॅमिलीज लिहिल्या. आता फॅमिलीज लिहिल्यानंतर इथं फक्त एक लक्षात घ्यायचं, याला आपण स्केल जो आहे आपण या ठिकाणी ते लिहिणं खूप गरजेचं आहे. स्केल जर आपण म्हटलं, स्केल बघा या ठिकाणी स्केल लिहिताना एक लक्षात घ्या, स्केल लिहिताना आपल्याला काय बाबा एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिसचा विचार करायचा दोघांचा सुद्धा. आता एक्स ॲक्सिसवर one centimetre is equal to तुम्ही काय घेतलंय, one centimetre is equal to आपण काय घेतलंय या ठिकाणी लक्षात घ्या, वन सेंटीमीटर म्हणजे हंड्रेड रुपीज आणि इथं वन सेंटीमीटर म्हणजे हंड्रेड फॅमिलीज, तर ते ते या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. बघा बरोबर, ऑन एक्स ॲक्सिस आणि on Y axis. Okay, X axis वरती काय बाबा one centimetre is equal to काय आणि इथं one centimetre is equal to काय आहे, one centimetre is equal to इथं काय बाबा हंड्रेड रुपीज आणि इथं हंड्रेड फॅमिलीज. ठीक आहे, आता यांचा आपण काय करू बाबा या ठिकाणी फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन काढूयात. तर त्या ठिकाणी बघा पहिला जो आहे का बाबा हंड्रेड आणि झिरो आहे, पहिला हंड्रेड आणि झिरो तुमचा इथे आला. ठीक आहे, दुसरा जो काय three hundred and two forty, आता थ्री हंड्रेड इथं आला, टू फोर्टी हे थ्री हंड्रेड आणि या दोघांच्या मध्ये ना three hundred and two forty साधारणतः तुमचा इथं येईल. ठीक आहे, आता माझ्याकडं थोडासा ग्राफ पेपर नाही आहे त्याच्यामुळे जरा गडबड होईल, पण ठीक आहे. थ्री हंड्रेड आणि इथं लिहू टू फोर्टी. ठीक आहे, झालं three hundred and two forty. थोडंसं आपण व्यवस्थित लिहू three hundred and two forty. ठीक आहे, असं लिहिलं. पुढचा जो आहे, पुढचा काय बाबा या ठिकाणी आपल्याकडे आहे फाईव्ह हंड्रेड आणि थ्री हंड्रेड. आता इथं फाईव्ह हंड्रेड इथं आणि थ्री हंड्रेड साधारणतः इथं येईल. ठीक आहे, फाईव्ह हंड्रेड आणि थ्री हंड्रेड, मग इथं लिहा फाईव्ह हंड्रेड आणि थ्री हंड्रेड. ठीक आहे, त्याच्यानंतर काय बाबा सेवन हंड्रेड आणि four fifty, four fifty, seven hundred hundred आणि इथं आणि फोर फिफ्टी म्हणजे या ठिकाणी इथं येईल, हां फोर फिफ्टी बरोबर. मग इथं लिहा सेवन हंड्रेड आणि फोर हंड्रेड अँड फिफ्टी झालं. त्याच्यानंतर काय बाबा nine hundred and three fifty, मग इथं नाईन हंड्रेड आणि थ्री फिफ्टी इथं इथं वरती कुठंतरी येईल. ओके, इथं अशा प्रकारे nine hundred and three fifty, nine hundred आणि थ्री फिफ्टी या ठिकाणी. त्याच्यानंतर काय बाबा हे दोघं घ्या की वन वन झिरो झिरो आणि one sixty, one one zero zero आणि वन सिक्स्टी म्हणजे इथं या दोघांच्या इथं कुठंतरी येईल. ठीक आहे, इथून असा, ठीक आहे, वन वन झिरो झिरो आणि वन सिक्स्टी आणि नंतर मग शेवटचा जो आहे हा पॉईंट, याला तुम्ही वन थ्री झिरो झिरो आणि झिरो घ्या आणि इथं काय one one three zero zero sorry zero आणि वन थ्री झिरो झिरो आणि इथं काय बाबा वन हंड्रेड आणि झिरो झिरो. बघा इथं इथं काय बाबा तुमच्याकडे हा पॉईंट, इथं तुम्ही असं लिहा वन हंड्रेड आणि झिरो घ्या. ठीक आहे, इथं जागा नाही म्हणून मी नाही लिहिलं. आणि इथं काय लिहा वन थ्री झिरो झिरो आणि sorry one three zero zero आणि झिरो असं तुम्ही करू शकता. ठीक आहे, आता हे सगळे पॉईंट जोडायचे आहेत आपल्याला. हे जोडताना तुम्ही स्केलनी पट्टीचा वापर करून जोडा व्यवस्थित, याला जोडा, याला जोडा, याला जोडा, याला जोडा, याला जोडा आणि याला जोडा, झाला तुमचा फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन. तर अशा प्रकारे आपण या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत जाऊ शकतो. एकदम सोपा प्रश्न आहे आणि इथे तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळू शकतात. ठीक आहे, तर याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर घेऊ शकता. यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, तिसरा प्रश्न जो आहे, तिसरा प्रश्न पण सोपा आहे तसं बघायला गेलं तर. या तिसऱ्या प्रश्नात थोडासा जरा वेगळा विषय, पण ठीक आहे समजून घेऊयात. बघा, the sum of square of five consecutive natural number, म्हणजे पाच कॉन्झिक्युटिव्ह नॅचरल नंबर आहे, म्हणजे लागोपाठ येणारा. तर गिवन नंबर जे आहेत, आता त्या नॅचरल नंबर जे आहेत आपल्या, तर गिवन नंबर्स आता पाच नंबर आहेत ना, मग पहिला एक्स असेल तर दुसरा x plus one, x plus two, x plus three आणि एक्स प्लस फोर. या काय झाल्या बाबा? फाईव्ह कॉन्झिक्युटिव्ह नॅचरल नंबर. पाच जण झाले ना, one two three four five. आता काय दिलंय की the sum of square of five consecutive natural number, यांच्या स्क्वेअरची सम, यांच्या स्क्वेअरची सम किती? One four five five. यांच्या स्क्वेअरची सम म्हणजे लिहायचं by given condition. By given condition म्हणजे काय बाबा? X square plus x plus वनचा square plus x plus टूचा square plus x plus थ्रीचा square plus x plus फोरचा square is equal to one four five five आहे. ठीक आहे, तर फाइंड the number. आता या सगळ्याला सॉल्व्ह करून एक्सची व्हॅल्यू काढायची आणि जी एक्सची व्हॅल्यू येईल त्याच्यानंतर तुम्ही बाकी सगळ्या गोष्टी करू शकता. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा आपण याला सगळ्याला आता सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. पण सॉल्व्ह करताना इथं बघा एक्स स्क्वेअरचा एक्स स्क्वेअर लिहिताना एकदम मस्त लिहाल तुम्ही, एक्सचा स्क्वेअर. आता एक्स प्लस वनचा स्क्वेअर, आता एक्स प्लस वनचा स्क्वेअर कसा काढणार बाबा? ए प्लस बीचा स्क्वेअर हा कसा येतो? A square plus two A B plus बीचा स्क्वेअर. ठीक आहे, या फॉर्म्युलानुसार झाला. आता ए प्लस बीचा स्क्वेअर म्हणजे एक्स प्लस वनचा स्क्वेअर करायचा आहे. एक्स प्लस वनचा स्क्वेअर काय येणार बाबा? ए स्क्वेअर, एच्या जागेवर एक्स आहे मग एक्सचा square plus two A B, two into या दोघांचा मल्टिप्लिकेशन एक्स प्लस बीचा स्क्वेअर म्हणजे वनचा स्क्वेअर वन झालं. आता एक्स प्लस टूचा स्क्वेअर म्हणजे काय बाबा? एक्स प्लस टूचा एक्स प्लस थ्रीचा पण स्क्वेअर करायचा, एक्स प्लस फोरचा पण स्क्वेअर करायचा आहे. एक्स प्लस टूचा स्क्वेअर म्हणजे ए स्क्वेअर, एच्या जागेवर एक्स आहे, एक्सचा square plus two A B, two into A B, A B म्हणजे या दोघांचा मल्टिप्लिकेशन टू एक्स प्लस बीचा स्क्वेअर, बीच्या जागेवर टू ए म्हणून टूचा स्क्वेअर फोर, म्हणजे काय आलं उत्तर? X square plus two two जा फोर एक्स प्लस फोर झालं. त्याच्यानंतर एक्स प्लस थ्रीचा स्क्वेअर काय येणार आहे बाबा? याचा स्क्वेअर पण याप्रमाणे एक्स स्क्वेअर, एक्सच्या जागेवर ए स्क्वेअर म्हणजे एक्सचा square plus two into A B, A B म्हणजे या दोघांचं multiplication three into x three x plus बीचा स्क्वेअर म्हणजे थ्रीचा स्क्वेअर नाईन झालं. आता इथं येईल x square plus two थ्रीचा six x plus nine. त्याच्यानंतर एक्स प्लस फोरचा स्क्वेअर is equal to पहिला एचा स्क्वेअर म्हणजे एक्सचा square plus two into A B, A B म्हणजे x into four four x plus बीचा स्क्वेअर, बीच्या जागेवर फोर ए, फोरचा स्क्वेअर सिक्स्टीन, म्हणजे काय आलं x square plus two four जा एट एक्स आणि प्लस सिक्स्टीन. तर अशा प्रकारे हे स्क्वेअर केले. आता यांना इथं व्यवस्थित लिहू. एक्स प्लस वनचा स्क्वेअर काय होता? X square plus two x plus one. ते बघा तिकडे एक्स प्लस वनचा स्क्वेअर बाबा हा लिहा, plus x square plus sorry x plus वनचा square लिहिला. आता एक्स प्लस टूचा स्क्वेअर बाबा हा लिहा, एक्स प्लस टूचा स्क्वेअर काय बाबा x square plus four x plus four plus आता एक्स प्लस थ्रीचा स्क्वेअर बघा हा लिहा काय बाबा x square plus six x plus nine plus x plus फोरचा square तो बघा हा लिहा x square plus eight x plus sixteen, x square plus eight x plus sixteen is equal to one four five आणि फाईव्ह. आता हे सगळं व्यवस्थित कॅल्क्युलेट करूया त्या गोष्टी. बघा आता इथं कॅल्क्युलेट करताना बघा या ठिकाणी नीट समजून घ्या की किती एक्स किती आहेत बाबा. हा x square, x square, x square आणि एक्स स्क्वेअर आणि हा एक्स स्क्वेअर किती वेळा आले, फाईव्ह टाइम आले. मग या सगळ्यांचं कॅल्क्युलेशन तुमच्याकडे येईल फाईव्ह एक्स, फाईव्ह एक्सचा स्क्वेअर प्लस आता दुसरे बघूयात आपण. बघा हा two x, two plus four, two आणि फोर किती झाले six x, six plus six twelve झाले ट्वेल्व एक्स आणि ट्वेल्व प्लस एट किती झाले आपल्याकडे एटीन एक्स. मग या ठिकाणी आपण लिहू शकतो एटीन एक्स. बघा एट प्लस सिक्स झाले, बघा सॉरी एटीन नाही, नीट परत कॅल्क्युलेट करूयात. टू प्लस फोर झाले six, six plus six twelve, twelve आणि एट किती झाले ट्वेंटी एक्स, ट्वेंटी एक्स झाले. झालं. प्लस आता हे कॅल्क्युलेशन, तिसरं कॅल्क्युलेशन आपण या ठिकाणी करूयात. तिसरं कशाचं बघा हा वन आहे, वन प्लस फोर फाईव्ह झाला, फाईव्ह प्लस नाईन फोर्टीन झाला, फोर्टीन प्लस सिक्स्टीन थर्टीन झा थर्टी झाला, fourteen plus sixty sixteen thirty झाला. झाला. आता one four five five plus इकडे आले minus one four five five is equal to zero. ठीक आहे. आता काय करू, या सगळ्यांचं काय करू आपण या ठिकाणी कॅल्क्युलेट करून काय आपल्याकडे क्वाड्रॅटिक इक्वेशन बनतंय ते या ठिकाणी आपण बघूयात. आणि हे क्वाड्रॅटिक इक्वेशन बनवायचं आणि नंतर हे क्वाड्रॅटिक इक्वेशन सॉल्व्ह करायचं. बघा एकदम सोपा विषय. बघा या ठिकाणी आता एक काम करू, फाईव्ह एक्स स्क्वेअर आपल्या जागेवर जसाच्या तसा त्याला धक्का नका देऊ, प्लस ट्वेंटी एक्स आपल्या जागेवर आणि त्याच्यानंतर thirty minus four five five one four five five minus thirty आपल्याला करायचं, कारण प्लस मायनस मायनस होतील. फाईव्हमधून झिरो गेले फाईव्ह, फाईव्हमधून थ्री गेले टू, फोर वन, काय झालं one four two five is equal to zero. आता आपण काय करू, हे जे इक्वेशन आहे याच्यामध्ये बघा फाईव्ह ट्वेंटी आणि वन फोर टू फाईव्ह या सगळ्यांना फाईव्हने डिवाइड करू शकतो. फाईव्ह वन जा फाईव्ह म्हणून x square, five four जा ट्वेंटी म्हणून फोर एक्स आणि मायनस वन फोर टू फाईव्हला जर फाईव्हने डिवाइड केला तर आपल्याकडे आन्सर काय येईल, फाईव्ह टू जा टेन, फोर आलं टू आलं, फाईव्ह एट जा फोर्टी, टू आलं फाईव्ह आलं, फाईव्ह फाईव्ह जा म्हणजे टू एटी फाईव्ह. इथं किती आलं बाबा answer, minus two eighty five is equal to zero. आता हे क्वाड्रॅटिक इक्वेशन सॉल्व्ह करून आपल्याला एक्सची व्हॅल्यू काढायची. आता हे क्वाड्रॅटिक इक्वेशन सॉल्व्ह करताना तुम्ही तुमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या पद्धती आहेत, तीन पद्धती आहेत, formula method, completing the square method आणि तिसरी म्हणजे तुमच्याकडं फॅक्टरायझेशन मेथड. तर तुम्ही कुठलीही मेथड वापरा, मी फॅक्टरायझेशन वापरतो. टू एट फाईव्ह याचे फॅक्टर्स पाडताना मी पहिलं बाबा बाबा फाईव्हने याला डिवाइड केलं तर मला या ठिकाणी काय मिळतं, फाईव्हने जर डिवाइड केलं, समजा फाईव्ह इंटू पा पाचा पाचा पंचवीस, फाईव्ह इंटू फिफ्टी सेवन जर केलं तर मला एक काहीतरी मिळेल आन्सर, पण सबस्ट्रॅक्शन फोर पाहिजे. आता फिफ्टी सेवन नाईन्टीनच्या टेबलमध्ये येतात बरं, नाईन्टीन थ्रीजा नाईन्टीन थ्रीजा आपल्याकडे येतात फिफ्टी सेवन. मग या ठिकाणी आपण काय करू, फाईव्ह थ्रीजा बघा फाईव्ह इंटू नाईन्टीन थ्रीजा. आता इथं कॅल्क्युलेशन जर केलं तर फाईव्ह थ्रीजा फिफ्टीन होतात आणि इंटू हा नाईन्टीन. आता फिफ्टीन इंटू नाईन्टीन हे मल्टिप्लिकेशन केलं तर ते टू एटी फाईव्ह होणार आणि सबस्ट्रॅक्शन जर केली तर नाईन्टीनमधून फिफ्टीन गेले आपल्याकडे किती येतात, फोर एक्स राहतात. म्हणून आपण काय करू, नाईन्टीन एक्स आणि फिफ्टीन एक्स अशा प्रकारचे हे दोन नंबर घेऊयात. ठीक आहे, फक्त काय करा, मोठ्या नंबरला प्लसचं साईन, लहान नंबरला मायनसचं साईन देऊ. ठीक आहे, मग आता या ठिकाणी हे कॅल्क्युलेशन करू, एक्स स्क्वेअर प्लस पहिलं लिहा नाईन्टीन एक्स मायनस नंतर लिहा fifteen x minus two eighty five is equal to zero. आता इथं कॅल्क्युलेशन करू बघा, इथं काय होईल, हे दोघे जण यांच्यातून काहीतरी कॉमन काढा, यांच्यातून काहीतरी कॉमन काढा. तर पहिले जे हे दोघं जण आहेत त्यांच्यामधून एक्स कॉमन निघेल, बरोबर. बघा इथं एक्स दिसतोय, मग एक्स कॉमन काढा, एक्स कॉमन काढला, ब्रॅकेटमध्ये राहिला एक्स प्लस नाईन्टीन, नंतर मायनस हा फिफ्टीन, फिफ्टीन आणि टू एटी फाईव्ह. बघा आपण मगाशी पकडलं बघितलं, फिफ्टीन इंटू नाईन्टीन केलं की आपल्याला टू एटी फाईव्ह मिळतं, म्हणजे टू एटी फाईव्हला फिफ्टीनने तुम्ही डिवाइड करू शकता, म्हणून फिफ्टीन कॉमन काढू. निगेटिव्ह फिफ्टीन कॉमन काढले, आतमध्ये फिफ्टीन एक्स मधला फिफ्टीन बाहेर आला म्हणजे फक्त राहिला एक्स, आणि या मायनसचं झालं प्लस, कारण ब्रॅकेटच्या बाहेर मायनस आहे म्हणून आतल्या मायनस झालं प्लस, प्लस किती nineteen is equal to zero. हा एक हा एक कॉमन नंबर आहे. बघा इथं टू एटी फाईव्हला फिफ्टीनने डिवाइड केलं की नाईन्टीन आलं, आणि जे या ब्रॅकेटमध्ये येतं एक्स प्लस नाईन्टीन तेच पलीकडच्या ब्रॅकेटमध्ये आलं पाहिजे, जर नाही आलं तर समजायचं उत्तर चुकलेलं आहे. ठीक आहे, आता या दोघांमध्ये बघा एक्स प्लस नाईन्टीन दोन वेळा आहे, त्याला एकदाच लिहा म्हणजे कॉमन काढला, आणि एक्स मायनस फिफ्टीनला एकदा लिहा is equal to zero, x minus फिफ्टीनला एकदा लिहिलं. आता x plus nineteen is equal to zero येईल or x minus fifteen is equal to zero येईल. X is equal to plus nineteen पलीकडे गेला minus nineteen or x is equal to minus fifteen पलीकडे गेला प्लस फिफ्टीन. आता या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्या की जो नंबर आहे तो नॅचरल नंबर आहे, आपल्याला जो नंबर विचारलाय तो नॅचरल नंबर विचारले ते सगळे, त्याच्यामुळे नॅचरल नंबर हा निगेटिव्ह नसतो, तो नेहमी पॉझिटिव्ह असतो. म्हणून आपले गिवन नंबर काढताना आपण x is equal to fifteen घ्यायचे. गिवन नंबर जे नंबर विचारले तर त्याच्यामध्ये पहिला जो नंबर आहे तुमचा, पहिला नंबर काय बाबा एक्स आहे आणि एक्सची व्हॅल्यू काय बाबा फिफ्टीन आहे. दुसरा नंबर काय बाबा एक्स प्लस वन आहे, एक्स प्लस वन म्हणजे fifteen plus one is equal to किती सिक्स्टीन. दुसरा नंबर एक्स प्लस टू आहे, एक्स प्लस टू म्हणजे fifteen plus two is equal to किती सेवन्टीन. तीस सॉरी पहिला दुसरा झाला, तिसरा झाला, चौथा नंबर जो आहे तो एक्स प्लस थ्री आहे म्हणजे fifteen plus three is equal to किती एटीन झालं. आणि तीस पाचवा जो नंबर आहे तो एक्स प्लस फोर आहे. एक्स किती बाबा, fifteen plus four is equal to nineteen आलं. बघा म्हणजे ते जे गिवन नंबर आहे ते natural number fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen हे आहेत. आता याच्यात एक गंमत करा, तुम्ही फिफ्टीनचा स्क्वेअर करा प्लस सिक्स्टीनचा स्क्वेअर प्लस सेव्हन्टीनचा स्क्वेअर प्लस एटीनचा स्क्वेअर प्लस नाईन्टीनचा स्क्वेअर, या सगळ्यांची ॲडिशन केली ना तिघा पाच जणांच्या स्क्वेअरची, तर ती तुमच्याकडं वन फोर फाईव्ह फाईव्ह येते. तर ते तुम्ही चेक करा आता ही व्हिडिओ झाल्यानंतर, ठीक आहे. तर अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर आपण सोडवू शकतो. झाल्यास झालेला आहे. तर तिसरा प्रश्न सुद्धा झाला आहे, याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता, ठीक आहे. येस, तर मित्रांनो आजच्या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूयात. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. आणि महत्त्वाची गोष्ट, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचा चॅनल आहे, तो जर जॉईन नसेल केला तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, त्या लिंकवर क्लिक करून आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. बाय मित्रांनो, धन्यवाद.